नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एक ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेमध्ये वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. एकतीस ऑगस्ट ते एक ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढेल. काही भागात मध्यम, काही भागात जोरदार, काही भागात हलका राहील. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले आर्द्रतायुक्त वारे हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राकडे दाखल होत आहे आणि या स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या भागामध्ये मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या दक्षिण पूर्व भागामध्ये मध्यम हलका राहील. कर्नाटक राज्याकडे जोर कमी राहील, हलका पाऊस राहील. आंध्र प्रदेशाच्या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुढील तीन दिवसामध्ये भारताच्या पूर्वेकडे जोर जास्त राहील, जसे विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, कांतामल, कोरबा, राऊरकेला, भुवनेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबादला मध्यम हलका पाऊस राहील. तर महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे आणि नाशिकच्याही काही भागामध्ये पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये कमी राहील. उत्तरेकडे जोर जास्त राहील. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अरोणा, बंडा तसेच कानाकुंभी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेटुरगंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील.
गोवा राज्याचा परिसर, रिवोना, मडगाव, कुचकुडे, साईगाव, कास्टल रॉक जोरदार पावसाचा अंदाज आहे. वास्को the gamma, Bandora, Tixa, Algote, Padala, Gavali मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मापासा, पारसेम तसेच बेडशी, कानाकुंभी, रामगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरस, बंडा, वेंगुर्ला, महापण, कुडले जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, तिघळा, कणकवली, पैगणी, पिपकासल जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कोणकेश्वरला मध्यम स्वरूपात राहील. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरी, राजापूर, पटण, प रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम हलका राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकुडी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, मुरगुड, निपाणी मध्यम स्वरूपात राहील. आणि जैनवाडी, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. देवणकाठी, हिडकल आणि तसेच मंगसुळी, रायबाग, हिडकल, दागलपूर, बिलर्जत या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंगले हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा हलका मध्यम बघायला मिळणार आहे. भुसवली, औंध, वडूज, निंदाल, देववाडी तसेच रहिमतपूर, कोरेगाव, देवरा, नांदल, फलटण या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे कोयना, पटण, आरळ, अरवडे, माकंजन, सरवाड जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरशिंगे तसेच लोटे, चिपळूण, लगेच तसेच सागदेव, गोगरे, महाबळेश्वर जोरदार पावसाचा अंदाज राहील. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर आणि सौंदगड, नागोठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा आणि या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बोर, शिरोळ आणि तसेच मारगाव, जेजुरी हलका पाऊस राहील. पुणे, लोणी कालभोर, वाघोली, शिक्रापूर, भांबर्डे, कवठे, पाबल, खेड, वाडा, मनसर, नारायणगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. भिगवण, खेटूर, भिगवण रोड, खोंडे, सेसेस, परांडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे हलका राहील. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, बालवानी, पंढरपूर, खर्डी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुल, बेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उज्जैन घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वेरबंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील.
मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. मिरजगाव, जळगाव, कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी, पारेगाव सुद्रुक मध्यम हलका राहील. जामखेड, काडाष्टीला मध्यम हलका राहील आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता अहिल्यानगर, धनगरवाडी, आले आणि टाकळी ढोकेश्वर हलक्या पावसाचा अंदाज आहे. भगूर, पाथर्डी, बालगाव, जांभळीला जोरदार स्वरूपात राहील. गुडेगाव, माका, बनास, नेवासा, देगावने, भक्तापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. वरवंडी तसेच घारगाव, मांडवे, संगमनेर, अकोला हलका पाऊस राहील. श्रीरामपूर तालुका शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज कर्जत, कुसर, पेठ नरेल, आंबेगाव, मुरबाड मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, निंजाले, कल्याणमुली, भिवंडी, मीरा भाईंदर, उंबडी, वसई विरार जोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलविक, शहापूर, गोडमालवाडा, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकुरोड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील. शिवालीबाई, शाकरे, कोटाले, राजूर, इगतपुरी आणि कर्डी वैशाला तसेच लगतचा परिसर मुनगवाडीवारी, जव्हार, मोकळा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर, तिडे डुबरे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नामपूर, मानसाकडे हलका पाऊस राहील. नाशिक, ओझरले हलका पाऊस राहील. वणी, डुडंबे, चांदवड, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कळवण, देवळा, सटाणा, औटी, ताराबादलाही हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर वाढलेला असून साक्री, बॅट, चिंचखेड, दिबी, दुसाने, टिटाणे, नावपूर, अंमली, कोकसाने जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजाले, दोंडाईचा, रनाला, करपली, शादा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे शादा, असोल, बरोळा तसेच वाळविकी, सांगवी, सुले, शिरपूर, सिंदखेडा, जैतपूर, गुढीसाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे तसेच धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडगाव, पचरा, पौर, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, बारामलाई जोरदार स्वरूपात राहील. अलगुफा, देवगाव, फुलंब्री, श्री छत्रपती संभाजीनगर तसेच पिंपरी मध्यम स्वरूपात राहील. लिंबे जळगाव, बिडकीन, ढाकेपाल, पैठण, भक्तापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, पालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचोड जोरदार स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मुसळधार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमरपूरला मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, जलमच्या हलका पाऊस राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणी सावगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील.
धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरकडा मध्यम पावसाचा जोर राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिवलाही मध्यम स्वरूपात राहील. वेरबंग, पाणीगाव, वार्षिलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, कोंड, मुरुड मध्यम स्वरूपात राहील. लातूर, बोकडा, रेणापूर, लातूर रोड, वडून जळकोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. रावणकोला, उदगीर, मोरकी, श्रांतपाल, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर आणि हाणेगाव, जाका जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मुखेड, कवठा, नरशी, लोहा, कंधार, गंगाखेड, पालम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कंधार तसेच परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, पेटुमरी जोरदार स्वरूपात राहील. भोकर, हिमायतनगर, तमसा, ढाकणी, मोरचुंदी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार स्वरूपात राहील. इंदापूर, महागाव, माहूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड तसेच भापूर, डोंगाव, मेहकर, बीबी, लोणार मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर, पिंपरीगावली, मोताळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव, जमद, अंद्रुणा, पातोडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अचलपूर, चिखलदरा, चालदानीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड हे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव मध्यम हलका राहील. नांदगाव खंडेश्वर, पुलगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका राहील. यवत यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नेरला हलका राहील. लाटके, दारव्हा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. जामोडा, कलाम, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, निमगोडा, आलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर, आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, हिंगणा, नागपूर मध्यम स्वरूपात राहील. तसेच बुटीबोरी, पाचगावलाही मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच भंडारा जिल्ह्याकडे करपसर, अकोला तसेच रामटेक, असोली, कंदारी, भंडारा, वर्धी जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्राणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडाईल, गतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील.
गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तुला, गोरेगाव, आमगाव, लांजीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा मुसळधार स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बलटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजोळीला जोरदार स्वरूपात राहील. मूल, सावली, चामोर्शी, घोट तसेच लगतचा परिसर बघितला असता कापसी, गिरवाडा, पाराकोट आणि एटापल्ली, आयरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, उगस रोड, वणीकायर, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चरबुकी, चिमूर, ब्रह्मपुरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.